एकदम सोपी पद्धत आहे करण्याची, तुम्ही पण अशी रेसिपी करून खा. चला तर मग आता आपण बघूयात कशा पद्धतीमध्ये मी खिमा बनवला आहे ते. नमस्कार मंडळी, मी Pramila Telang. पाहू शकता तुम्ही इथे मी आहे ना चिकन खिमा आणलेला आहे. हा 250 ग्रॅम चिकन खिमा आहे. आपल्याला खिमा पाव बनवायचा आहे. आपण पहिले सुरुवातीला अर्ध लिंबू मी इथे घेतलेला आहे आणि हे आपण खिम्यावरती असं पिळून घेऊया. आता त्यावरती आपल्याला इथे अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. अर्धा चमचा मी आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट बनवलेली आहे ती घेतली आहे आणि चवीपुरतं मीठ. आता आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आपण या डब्यामध्ये 1 तासासाठी मॅरिनेट करायला ठेवून देऊया. इथे 1 तास झालेला आहे, आपला खिमा मॅरिनेट करून झालेला आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी आपण इथे काय काय साहित्य घेतलेलं आहे खिमा बनवण्यासाठी ते आपण आता इथे पाहूयात. इथे 1 वाटी असा बारीक चांगला कांदा कापून घेतलेला आहे. इथे एक टोमॅटो घेतलेला आहे. कांदे मी छोटे छोटे 4 घेतलेले आहेत. आपल्याला खिमा सुका बनवायचा आहे ना, त्यासाठी कांद्याचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे. इथे मी एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो एक छोटा का घेतला आहे, कारण की आपण खिमा मॅरिनेट करताना लिंबू लावलं होतं ना, मग ते आंबट होऊ नये म्हणून मी इथे टोमॅटो छोटा घेतलेला आहे. तर तुम्ही जर चिकनला जर लिंबू लावत नसाल तर मग तुम्ही टोमॅटोचं प्रमाण वाढवू शकता. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. एक हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे. चिकन मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा. 1 चमचा इथे मी कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे. इथे बघा आपला घरगुती लाल तिखट आहे. इथे काश्मीरी लाल पावडर आहे कलरसाठी आणि इथे घेतलेले आहे ही धणे पावडर आणि जिरे पावडर मिक्स केलेली आहे. पाव पाव चमचा घेतलेला आहे. हळद घेतलेली आहे. कोथिंबीर इथे बारीक अशी चिरून घेतलेली आहे पाव वाटी. तेल घेतलेलं आहे बघू शकता आणि मीठ. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. इथे एक मोठा चमचा मी तेल घेतलेला आहे. तेल तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे खिमा मी हा पाव किलो घेतलेला आहे ना, तुमचा खिमा जास्त असेल अर्धा किलो 1 किलो तर त्यानुसार तुम्ही मसाले कमी जास्त करू शकता. आता तुम्ही किती तिखट खाता त्या अंदाजाने तुम्ही इथे तिखटाचं प्रमाण पण घेऊ शकता. इथे आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण यामध्ये कांदा घालूया. कांदा आपण इथे चांगला गुलाबी रंगावर परतून घेऊया. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. घरामध्ये जे साहित्य आहे त्यामध्येच तयार होणारी रेसिपी आहे, कमी वेळेत आणि कमी खर्चात. कांदा आपल्याला मऊ पडेपर्यंत गुलाबी रंगावर शिजवून घ्यायचं आहे.
ते कांदा आपला चांगला गुलाबी रंगावर परतला गेलेला आहे. आता आपण यामध्ये घालूया टोमॅटो, एक हिरवी मिरची कट करून घेतलेली आणि आलं लसूण पेस्ट. तर चांगलं आपण आलं लसूण पेस्ट पण कच्चेपणा जाईपर्यंत, टोमॅटो मऊ पडेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो मऊ पडलेला आहे. आपण आता त्यामध्ये घालूया घरगुती मसाला. आपला हा लाल तिखट घरगुती मसाला 1 चमचा घातलेला आहे. इथे अर्धा चमचा इथे हळद घेतलेली आहे आणि कलरसाठी इथे हे बघा मसाल्यातला चमचा 1 चमचा इथे कलरसाठी काश्मीरी पावडर घेतलेली आहे. धने पावडर आणि जिरे पावडर मिक्स केलेली आहे, ती घेतली अर्धा अर्धा चमचा. आता आपण हे मसाले चांगले असे परतून घेऊया तेलामध्ये. हे बघा, मला मटण किमा बनवायचा असेल ना तर तुम्ही आधी मटण शिजून घ्या, म्हणजे खिमा शिजवून घ्या, कारण त्या शिजायला वेळ लागतो. इथे चिकन खिमा घेतला आहे ना, म्हणून मी डायरेक्ट इथे मसाल्यांमध्ये घालते, कारण चिकन शिजायला काही वेळ लागत नाही. 20 ते 25 मिनिटांमध्ये चांगलं आपलं चिकन शिजून होतं, पण मटण शिजायला वेळ लागतो ना, त्यामुळे मटण आधी शिजवून घ्या, म्हणजे मटणाचा खिमा आधी शिजवून घ्या, म्हणजे उकडून घ्या. आपण चांगलं मसाल्यांमध्ये खिमा परतून घेऊया. आता आपण त्यामध्ये घालूया हा चिकन मसाला आहे, वरून घालायचा. अर्धी कोथिंबीर घालते. सर्व मिक्स करून घेऊया, चांगलं असं एकजीव करून घेऊया. मसाल्यांचा एवढा सुगंध सुटला आहे ना, एकदम छान असा मसाल्यांचा सुगंध येतोय. झटपट होणारी रेसिपी आहे, काही वेळ लागत नाही आणि एकदम सोपी रेसिपी आहे. तुम्ही नक्की करून बघा. पण यावरती ना 5 मिनिट झाकण मारून ठेवूया, म्हणजे चिकनला पाणी पण सुटेल, त्या पाण्यात आपल्याला शिजून घ्यायचं आहे. 5 मिनिट झालेले आहेत, आपण जरा उघडून बघूया. बघू शकता तुम्ही चिकननी पाणी सोडलेलं आहे. आपल्याला या पाण्यामध्ये चिकन शिजून घ्यायचं आहे. आपण चिकन मॅरिनेट करताना मीठ लावलं होतं ना, त्याच्यामुळे आता जरा कमीच मीठ घालायचं. इथे मी पाव चमचा मीठ घालते. कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते पण आता इथे 1 चमचा घालून घेते. आता हे वाटण मी याच्यासाठी घातलं आहे 1 चमचा, म्हणजे खिमाला घट्टपणा यावा म्हणून मी तिथे वाटण घातलेलं आहे 1 चमचा. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. आपण आता याच्यावरती झाकण ठेवूया. 10 मिनिट चांगलं मीडियम आचेवरती शिजून घेऊया. 10 मिनिट झालेले आहेत. वाव, बघा इथे खिमा पण आपला चांगला शिजला गेलेला आहे. काही जास्त झंझट नाही, काय नाही, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आणि कमी वेळेमध्ये खिमा तयार होतो. तुम्ही नक्की अशी रेसिपी करून बघा. इथे आपला खिमा तयार झालेला आहे. इथे मी गॅस बंद करते. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.
हे बघा, खिम्याचा एवढा सुगंध सुटला आहे ना, बघूनच किती छान वाटते बघा. रेसिपी आवडल्यास एक लाईक जरूर करा. तुम्ही पण छान छान असं करून खा, छान खा, छान राहा. धन्यवाद.